नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मनोहर कुलकर्णी उर्फ मनोहर भिडे उर्फ संभाजी भिडे, म्हणजे ज्यांचं नाव हे संभाजी नाही, ज्यांचं आडनाव हे भिडे नाही, पण तरीही संभाजी नाव का ठेवलं असेल आणि आडनाव भिडे का ठेवलं असेल? तर या भिडेंचे जर भाजपचं सरकार आल्यापासूनचे वक्तव्य पाहिली, कल्पना करा मागच्या काही वर्षातली, तर एक एक वक्तव्य म्हणजे अक्षरशः तोंडातून विष बाहेर निघाल्यासारखं असतं. धार्मिक विद्वेष, आपल्या महापुरुषांच्या अपमानांची एक मालिकाच, कुणालाच सोडलं नाही. अगदी आंबे खाल्ल्यानं लेकरू होतं इथपासून ते चक्क ज्ञानेश्वर आणि तुकारामांनाही त्यांनी सोडलं नाही. ज्ञानेश्वर आणि तुकारामाने ही वारी पंथ नासवून टाकला असं काहीतरी वक्तव्य केलं. आणि आता शिंदे सेनेच्या मनीषा कायंदे या सुद्धा या वादामध्ये आलेल्या आहेत आणि ते म्हणत आहेत की वारीमध्ये जे लोक घुसले आहेत, जे धार्मिक एकता, सामाजिक एकतेचा संदेश देत आहेत, ते लोक चक्क नक्षलवादी आहेत. बापरे, आपण सगळे, कारण वारकरी पंथाची, वारकरी संप्रदायाची स्थापनाच मुळात विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद कर्मा मंगल, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, ही सांगणारी परंपरा आहे. या परंपरेमध्ये, या संप्रदायामध्ये कुणी उच्च नाही, कुणी नीच नाही, सगळे समान, कुणीही कुणाच्या पाया पडतं. आणि या पंथामध्ये, या वारीमध्ये जे लोक सांगत फिरायलेत किंवा जात धर्म मानू नका, आपण एकच आहोत सगळे ईश्वराची लेकरं, त्या लोकांना चक्क नक्षलवादी म्हणतायत मनीषा कायंदे. आश्चर्य आहे. मग त्याच्यावर एक सुंदर लेख आलेला आहे, आता कुणाचा आहे मला माहित नाही, पण ते त्यांनी छान विश्लेषण केलेलं आहे. म्हटलं आपल्या माय मराठीच्या दर्शकांना ऐकवलं पाहिजे की जे लोक देवाला मानत नाहीत असे नास्तिक लोक वारीमध्ये घुसलेले आहेत, हे लोक शहरी नक्षलवादी आहेत असे म्हणत येणाऱ्या काळात होऊ घातलेल्या जनसुरक्षा कायदा अंतर्गत त्यांना अटक करावी असे विधान Shiv Sena शिंदे गटाच्या विधान परिषद सदस्य ॲडव्होकेट मनीषा कायंदे यांनी केलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात वाद पेटला असून खरे वारकरी कोण यावर जोरदार चर्चा सुरू आहे. महाराष्ट्राच्या भूमीत अनेक वर्षांपासून आमच्या महान संतांचा खरा विचार प्रबोधनाच्या माध्यमातून सांगणारी पुरोगामी संघटनांची काही मंडळी संविधान, पर्यावरण, लोकायत हे विषय घेऊन वारीमध्ये लोकांचे प्रबोधन करत असतात.
जे की संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे की भेदाभेद अमंगळ, त्या माध्यमातून महाराष्ट्राच्या 800 वर्षाच्या महान संत परंपरेला नव्याने उजळणी देण्याचे काम करतात, वारकऱ्यांना खरा धर्म समजावून सांगतात आणि आमच्या संतांनी त्या काळात केलेले प्रबोधन आधुनिक काळातही कसे उपयुक्त आहे हे वारीतील लोकांना सांगत असतात. हीच गोष्ट काही कट्टरवादी धर्मांध लोकांना सहन होत नसल्यामुळे पुरोगामी विचाराच्या लोकांना ते urban naxalite म्हणत ठरवायला लागले आहेत. याच धर्म मार्तंडांनी वारीमध्ये हातात तलवारी घेऊन धारकरी घुसवले. बघा, वारकऱ्याचं रूपांतर धारकरी, आणि वारीच्या महान परंपरेला कलंकित करण्याचे काम केले. महाराष्ट्रात सतत द्वेषाची पेरणी करणाऱ्या मनोहर भिडे यांनी मागील काही वर्षांमध्ये महाराष्ट्राचे वातावरण पूर्णतः खराब करून तरुण पिढीचे मेंदू इतर धर्माच्या द्वेषाने विषारी आणि विखारी बनवण्याचे काम सुरू केले आहे. याच भिडेंनी आमच्या बहुजन तरुणांना धारकरी हे नाव देऊन हातामध्ये तलवारी देऊन वारीमध्ये घुसविले. एवढेच नाही तर ज्ञानोबा तुकोबांनी हिंदू धर्म नासवला. बघा काय विधान आहे भिडेंचं. ज्ञानोबा तुकाराम म्हणजे ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांनी हिंदू धर्म नासवला, इथपर्यंत धाडस, अशा प्रकारचे अत्यंत संतापजनक वक्तव्य याच भिडेंनी केले. आणि हीच विषमतावादी मंडळी संविधान, पर्यावरण याचे महत्व वारकऱ्यांना सांगणाऱ्या खऱ्या प्रबोधनकारांना आता नक्षलवाद्याचा शिक्का मारायला लागले आहे. ज्यांनी पूर्वीपासून आमच्या महान संत परंपरेचा द्वेष केला, त्यांना त्रास दिला, त्यांच्या गाथा नदीमध्ये बुडवल्या, त्यांच्यावर बहिष्कार टाकला, त्यांच्या कुटुंबियांना बहिष्कृत करून हाल हाल केले, त्याच विकृत परंपरेतील ही मंडळी असून त्यांना संतांनी सुरू केलेली समतेची, एकतेची वारी बंद करून जातीयवादी धर्मांध लोकांच्या झुंडीने भरलेली, हातात शस्त्र धारण केलेली धारकऱ्यांची द्वेषयुक्त वारी सुरू करायची आहे. त्यामुळे ते समतेचा संदेश देणाऱ्या लोकांना नक्षलवादी ठरून वारकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण करत फिरत आहेत. देवाला न मानणारे लोक वारीत घुसले म्हणून त्यांना अटक केली पाहिजे असे वकील असलेल्या आमदार मनीषा कायंदे म्हणतात. मनीषा ताईंना आमच्या संतांनी सांगितलेले विचार तरी माहीत असतील का? त्यांनी संतांचे साहित्य वाचले तरी असेल का? आमच्या वारकरी संतांनी रंजल्या गांजल्या गोरगरीब लोकांची सेवा करण्यामध्येच खरा देव पाहिला होता. म्हणूनच संत तुकोबा म्हणतात की देव आहे ऐशी वदवावी वाणी, नाही ऐसा मनी अनुभवावा. हे अस्सल पुरोगामी संत विचार कायंदे आणि त्यांच्या जात्यांध समर्थकांना माहिती नाहीत काय? संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत तुकोबा, संत एकनाथ, संत चोखामेळा यासारख्या संतांना त्रास कोणी दिला होता बरं? आणि आजही मनोहर भिडे संत तुकोबापेक्षा मनु श्रेष्ठ आहे असे जेव्हा म्हणतो तेव्हा मनीषा कायंदे तोंडाला कुलूप लावून का बसत असतील बरं?
या लोकांना संतांनी सांगितलेली समता, मानवता नको असून त्यांना मनुस्मृतीमधील वर्णवर्चस्वादी परंपरा या देशात पुन्हा लागू करायची आहे. म्हणूनच शेकडो वर्षांची वारीची सुंदर परंपरा ते दूषित करीत असून त्या ठिकाणी पूर्णपणे धर्मांध, विषारी, हिंसक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न मागील काही वर्षांपासून काही मनुवादी कीर्तनकार, प्रवचनकार, बुवा आणि भिडेसारखे बहुजनांचे शत्रू असलेल्या लोकांकडून सुरू आहे. यामुळे खरे नक्षलवादी कोण आहेत हे आता वारकऱ्यांनीच ठरवले पाहिजे. मित्र, आमच्या संतांनी सुरू केलेली वारीची परंपरा हीच मुळात प्रबोधनासाठी सुरू केलेली आहे. पंढरपुरात जमणारा वैष्णवांचा मेळा हा लोकांच्या प्रबोधनासाठीच पूर्वीपासून सुरू झालेला आहे. परंतु आता या मेळाव्यात वारकरी आणि संतांच्या मानवतावादी विचारांचा कवडीचाही संबंध नसलेले नालायक ढोंगी लोक घुसलेले असल्यामुळे वारीतील लोकांचे प्रबोधन करणे आता पूर्वीपेक्षाही जास्त महत्वाचे झालेले आहे. कारण या मनुवाद्यांनी वारीच्या परंपरेलाच चुकीच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न चालवला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात काम करणाऱ्या अनेक पुरोगामी संघटनांचे लोक वारीमध्ये जाऊन लोकांना जागृत करण्याचे काम करतात. त्यांना समतावादी, परिवर्तनवादी संत परंपरा समजावून सांगून त्यांच्या डोक्यातील अंधश्रद्धा, कर्मकांड, बुवाबाजी, घातक रूढी परंपरा दूर करण्याचा प्रयत्न करतात. संविधानातील न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता यांचे महत्व विशद करतात. पर्यावरणाचे महत्व सांगतात. सर्व जाती धर्माच्या लोकांनी भेदाभेद न पाळता गुन्ह्या गोविंदाने नांदावे असे आवाहन करतात. हीच गोष्ट वारीवर कब्जा करू पाहणाऱ्या मनुवादी धारकऱ्यांना नको आहे. म्हणून ते खऱ्या वारकऱ्यांना नक्षलवादी ठरवून त्यांची बदनामी करतात आणि वातावरण दूषित करतात. मित्र, खूप मोठा लेख आहे, ते वाचलं तर 15 मिनिट. शेवटी एकच संत वचन सांगतो, अवघी एकाचीच विन तेथे कैसे भिन्न भिन्न, भेदाभेद भ्रम अमंगळ. हे जे संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे त्यानुसार चाललं पाहिजे. या जात्यांध धर्मांध लोकांचं न ऐकता आपण एकमेकांमध्ये एकमेकांच्या भावासारखं राहायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय हा व्हिडिओ पाहाल त्यावेळी खाली व्यक्त व्हा. उद्याच्या लाईव्हमध्ये मी आपल्या चांगल्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा शब्द देऊन आजच्या पुरता निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.